नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्ये उद्योग समूह आणि दैनिक या दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर रंजना प्रभू चव्हाण यांना उद्योजक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय गौरव पुरस्कार जाहीर ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येय संपादक श्री लहानो सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात शेगाव रोड खामगाव येथील संरंजना प्रभू चव्हाण यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे त्यांनी आतापर्यंत ठिकठिकाणी थीक थीक वृक्षरोपण गरीब महिला आणि अनाथ मुले यांना आवश्यक वस्तू वाटप मार्गदर्शन मदत आणि महिलांना प्रशिक्षण शिबिर दिलं समाजसेवा या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेताना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे संरंजना प्रभू चव्हाण यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे